आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे. केंद्र सरकारने पुढील नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किंमत आधारभूत किंमत अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफच्या खरेदी केंद्रावर खरेदी केले जाणार आहे.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे.